तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
थंड हवेचे ठिकाण म्हणून जगप्रसिद्ध असलेला माथेरान आणि याच माथेरानच्या पायथ्याशी असणाऱ्या साधारण 12 आदिवासी वाड्या पाण्यासाठी वणवण करतायत. माथेरानच्या डोंगर पायथ्याशी वसलेल्या या वाड्यांना जणू काही शासनाने दुर्लक्षित केलं आहे, तर लोकप्रतिनिधींनी ही डोळे बंद करून घेतलेत. खरं तर या आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. मुळात मूलभूत सुविधा यांच्यापर्यंत पोहोचवणारे रस्तेच या वाड्यांना अद्यापही जोडले गेले नसल्याने या वाड्यांमध्ये भीषण समस्या गेल्या अनेक वर्षांपासून उभ्या ठाकल्या आहेत. यातीलच एक वाडी म्हणजे अस्सलवाडी. या वाडीत सुमारे 70 घरं आहेत, तर साधारणपणे 250 लोकसंख्या असलेल्या या अस्सलवाडीमध्ये पाण्याची भीषण टंचाई असून आजही आदिवासी महिला पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. यंदाच्या प्रखर उन्हाळ्यात या आदिवासी महिला मैलोनमैल चालत डोंगर पाऊल वाट तुडवत डोक्यावर हंडे घेऊन विहिरीवरून पाणी भरत आहेत. तर पाण्यामुळे या महिलांना रोजगारही मिळेनासा झालाय, कारण त्यांचा दिवस पाणी भरण्यातच जातोय, असं या आदिवासी महिलांचं म्हणणं आहे. माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या अस्सलवाडीतून मेट्रो न्यूजनी घेतलेला आढावा पाहूया.
आमच्याकडे खूप पाण्याची टंचाई आहे आणि पिण्यासाठी पण गावाकडे आहे, पण त्याच्यात काही जास्त पाणी आहे, दोन दोन हंडे भेटतात आणि इकडे लांब विहीर आहे, त्याच्यात आम्ही डोक्यावरती नेतो तीन तीन हंडे, आम्हाला खूप त्रास होतो आणि जनावरांसाठी पण सोय नाही काही पाण्याची, त्यांना पण खूप त्रास होतो आणि त्यांच्यासाठी पण आम्हाला डोक्यावर पाणी घेऊन जायला लागतो. 20 मिनटं लागत असतील, 20-25 मिनटं लागत असतील, अर्धा तास तरी परत जाण्यासाठी येण्यासाठी अर्धा तास पूर्ण होत असेल.
घरात काय काम नाही करायला भेटत आम्हाला, काय नाही, फक्त पाणी भरायचं तेवढाच. म्हणजे सकाळी कामगार गेलं कामाला, माथेरानला असं मोलमजुरी करायला, का त्यांच्यासाठी डबा केला का ते मग पाणी भरताना कपडे धुताना तेवढा. आता इथून माणूस किती खेपा नेईल, 2 खेपा नेईल, आता 12-1 वाजतो आम्हाला घरात सावरताना आवरताना. मग किती माणूस ठकात ना एवढे लांब पाणी न्यायला. घरातला दुसरं काहीच काम नाही, घरातच आता ऊन झाला कुठं, मग उन्हाचे कोण बाहेर जाणार आहे का? नाही फाटी लाकूड नाही काय नाही, ते पाण्यावरच दिवस आमचं जातात, ते कुठं जायला नाही भेटत काय नाही.
कोण नाही इथे येत, नेते नाही आणि काय नाही, येऊन जाता मापा जेवून फक्त हे बनवून ते बनवून काहीच नाही. आणि म्हातारी बाया काय करणार? इथून 2 खेपा नेताना लेवल होते. पाण्याची व्यवस्था करायच पाहिजे ना.
पाणी नाही, रोड नाही, काय नाही, गल्यात रोड नाही. घरा बांधल्या तर आमची बँकेची त्या पण उठवायचे, मग आम्ही राहायचं कुठं?
काय सांगू, इथनं आम्हाला लांब पडत, आमची वय झालेली आहे. आम्हाला काय इथनं पाणी जात नाही आणि आम्हाला काय कामधंदा होत नाही आणि आम्हाला रोड नाही. आमचा रोड पायी पायी आम्हाला जायला लागतं. आजार पण झाला तर आम्हाला डोळ्यात न्यायला लागतं माणूस.
अशा या माथेरानच्या डोंगर पायथ्याशी असणाऱ्या 12 वाड्यांमध्ये 2,500 ते 3,000 आदिवासी बांधव वास्तव्यास आहेत. मात्र आजही या वाड्यांकडे एकही लोकप्रतिनिधींचं लक्ष का गेलं नाही किंवा त्यांना लक्ष देण्याची गरज का भासली नाही? अनेकदा आमदार आणि खासदार यांना तक्रारी केल्या, मात्र शिक्षणाने मागास असलेल्या या आदिवासी भागाकडे सर्व लोकप्रतिनिधींनी सपशेल दुर्लक्ष केल्याची प्रतिक्रिया समाजसेवक संदेश कराळे यांनी दिली आहे.
ॲक्च्युली या वाडीमध्ये खूप समस्या आहेत की त्या महिलांना असला खडतर रस्त्याचा प्रवास करून एवढ्या लांब 20 ते 25 मिनटं चालत येतात बिचारा. रस्ता तर तुम्ही पाहिला असेल किती खडतर आहे. रस्ता एवढा खडतर आहे की त्यांचं चालत येताना वजन असतो, पाणी भरून 2 हांडे घेऊन जातात. त्यांना पायाला त्रास, कधी पाय घसरला तर पडू शकतात, हातपायाला इजा होऊ शकते. कारण खूप वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी आहेत. यांच्या गावामध्ये रस्त्याचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. रस्ता तर नाही आहे. एमर्जन्सी कधी कुणाला काय झालं तर त्याला झोलीमध्ये घेऊन जातात. अशा बऱ्याचशा समस्या या गावामध्ये आहेत आणि खूप वाईट वाटतं मला. मी नेहमी या गावामध्ये येत असतो आणि माझ्या समाजकार्या थ्रू कार्य करत असतो मी या ठिकाणी. ते इकडे येऊन जातात, पण अद्याप काही गोष्टी जे मी सांगत असतो त्यांना त्या अजूनपर्यंत ह्या आमच्या बांधवांना पर्यंत पोचलेल्या नाही आहेत. तेच मला वाईट वाटतं. समस्या हीच आहे की या वाडीच्या लोकांना व्यवस्थित पाणी भेटलं पाहिजे आणि रस्त्याचं काम म्हणजे डांबरीकरण रस्ता जर झाला तर इथे कधी कुणाला जर एमर्जन्सी पेशंट असला किंवा नेता येईल व्यवस्थित, गरोदर महिला असतात, काय ते रस्ता एकदम खतरनाक आहे, तुम्ही पाहिलं असेल. तर या समस्या आहेत. रस्ता, पाणी या गोष्टी जर झाल्या तर इथल्या लोकांच्या समस्या मिटतील. आणि रोजगार या लोकांना इथून वरती माथेरानला जावं लागतं, 2 तास इथून चालत जातात. तर रोजगार त्यांचा जर तो प्रश्न रस्ता जर झाला तर तो पण मुद्दा त्यांचा मोकळा होऊन जाईल.
साधारण या वाडीत किती घरं आहेत, किती लोकवस्ती आहेत?
साधारण या वाडीमध्ये जवळपास 60-70 घरं आहेत, म्हणजे जवळपास 200-150 घरं आहेत, वस्ती आहे इथे. अशा 9 वाड्या आहेत, 9 ते 10 वाड्यांचा समस्या आहे. मी गेली या ठिकाणी येत असतो आणि माझे समाजकार्य करत असतो, पण पाहूया आता.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Matheran.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.